नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रवीण राठोड. तुम्ही पाहता आमचं YouTube channel Tech Marathi Expert. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज दुपारनंतर राज्याच्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असेल, गारपिटीची शक्यता असेल ते आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. काल जे आहेत संध्याकाळी अनेक जिल्ह्यामध्ये गारपीटसह वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झालेला आहे. आज दुपारी आणि संध्याकाळी या जिल्ह्यामध्ये तुम्हाला गारपीटसह मुसळधार पावसाची शक्यता असणार आहे. ज्यामध्ये बघितलं तर कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, अहमदनगर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, यवतमाळ, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये तुम्हाला मुसळधार पावसासह गारपिटीची शक्यता असणार आहे. त्यानंतर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर, मुंबई या भागामध्ये जोरदार वादळी वाऱ्यासह तुम्हाला पावसाची शक्यता असेल. त्यानंतर सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, नांदेड, त्याचबरोबर वाशिम, अकोला, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये सह तुम्हाला जोरदार पावसाची शक्यता असणार आहे. त्यानंतर वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला जोरदार वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता असणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर आज दुपारनंतर आणि संध्याकाळी या जिल्ह्यामध्ये तुम्हाला जोरदार वादळी वाऱ्यासह मुसळधार त्याचबरोबर गारपिटीची शक्यता असलेली ही जिल्ह्यांची यादी आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. इथे समय. जय हिंद, जय महाराष्ट्र.